ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बदलापूर शाळेतील चिमुकलीवर अत्याचार करणारा आरोपी अक्षय शिंदे यांचा पोलिसांनी एन्काउंटर केलाय. त्यानंतर सर्वत्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि गृहमंत्र्यांचं अभिनंदन केलं जात आहे. यावेळी शिवसेना खासदार श्रीकांत शिंदे यांच्या उल्हासनगरच्या कार्यालयात देखील शिवसैनिकांनी आनंदोत्सव साजरा केला. यावेळी शिवसैनिकांनी एकमेकांना पेढे भरवत फटाक्यांची आतिषबाजी करत आनंदोत्सव साजरा करण्यात आलाय.
त्यांचं मी स्वागत करतो. आज या पत्रकार परिषदेमध्ये खास करून आपण बघितलं असेल की गेल्या 2.5 वर्षापासून या राज्यामध्ये शिंदे साहेबांचं सरकार आहे आणि जे सरकार ज्या पद्धतीने काम करत आहे, लोकांच्या हितासाठी काम करते, शेतकरी कष्टकऱ्यांसाठी काम करते. मला असं वाटतं की याच्या अगोदर पण अनेक सरकार आली गेली, परंतु एवढ्या चांगल्या गतीने, उत्तम रीतीने सर्वसामान्यांना न्याय देण्याकरता हे जे शासन कार्यरत आहे त्याचा परिचय आपल्या पत्रकार बंधूंना आणि ह्या जनतेला नक्कीच आला असेल. मला असं वाटतं की कुठलीही घटना असू दे, त्या घटनेचं गांभीर्य या सरकारला आहे आणि हे सरकार त्या गांभीर्याने काम करतं. विरोधक फक्त विरोध करतात आणि कामात अडचण घालतात, परंतु नेहमीच आपल्या चांगल्या कामातूनच माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी या महाराष्ट्रामध्ये आपली खरी ओळख पटवून दिलेली आहे. सन्माननीय मुख्यमंत्री हे जे अविरत 24 तास या जनतेसाठी जे काम करत आहेत त्याचाच एक भाग म्हणून आज आनंद वाटतो की या शासनामध्ये चुकीला माफी नाही. ज्या चुका घडतात त्या चुका किती पोटात घालायच्या, कोणाला क्षम्य करायच्या आणि अपराधाला कसं तिथेच ठेसायचं याची संपूर्ण ताकद ह्या शासनाने या पोलीस डिपार्टमेंटला दिलेली आहे आणि खऱ्या अर्थाने या खाकी वर्दीची ताकद या महाराष्ट्राला कळालेली आहे. मला असं वाटतं की विरोधक आता फक्त विरोध करतायत की असं का घडलं, परंतु आपण ही घटना ज्यावेळेस घडली, ज्या चिमुरडीवर तो अत्याचार झाला त्यावेळेस हे संपूर्ण राज्यच नव्हे देश सुन्न झालं आणि त्या नराधमाला फाशी द्या, चौकात आणा, फाशीने आम्ही तिथे लटकवू, फासाचा दोर त्या रेल्वे स्टेशनवर झळकवला. त्याचबरोबर लाडकी लेक नको, लाडकी बहीण नको आणि ह्या याला फाशी द्या असे बॅनरही झळकले. म्हणजे विरोधकांना त्यावेळेस विरोध करायचा होता, शासनाला कुठेतरी विरोध करून दाखवायचा होता आणि त्यांना राजकारण करायचं होतं, म्हणून त्या लोकांनी तिथे बॅनर पोस्टर आणि जत्तेच्या जत्ते 24 तास म्हणजे ते आंदोलन धगधगत ठेवलं. परंतु कालपासून त्यांना सुतक पडलेलं आहे कारण ते त्या अपराधाच्या बाजूने आहेत, आता त्या अपराधाची बाजू घेत आहेत. मला असं वाटतं की ह्या देशामध्ये, ह्या राज्यामध्ये कोणीही अन्याय करत असेल तर त्या अन्यायाची शिक्षा वारंवार वेळोवेळी कोर्ट कचेरी करण्यापेक्षा जनतेच्या मनामध्ये जे आहे त्या पद्धतीने ही शिक्षा दिली गेली पाहिजे आणि त्या अपराधाला तशी शिक्षा भेटली पाहिजे. मला असं वाटतं कालपासून सगळे बदलापूरकर वासी, संपूर्ण महाराष्ट्र, ज्यांच्या घरामध्ये पण सुना बाळा आहेत, मुली आहेत, ते सगळी जनता खुश आहेत. फक्त खुश नाहीत ते विरोधक. मला असं वाटलं होतं की आज पत्रकार परिषदेच्या अगोदर अंधारेबाई तिकडे बदलापूरला येतील आणि तिथे काहीतरी चार शब्द बोलतील, परंतु मी सकाळपासून TV बघतोय की त्या सुषमा अंधारे तिथे फिरकलेच नाही. त्यांना खूप बोलायचं असतं ना, मग आता त्या कुठे गेल्यात? आता त्यांनी यायला पाहिजे आणि त्या नराधमाला का मारलं म्हणून तिथे बदलापूरकर वासियांना त्यांनी विचारलं पाहिजे. आता जर का त्यांच्यात हिंमत असेल, त्यांच्यात धमक असेल तर त्यांनी बदलापूरमध्ये येऊन लोकांना विचारलं पाहिजे. फक्त तिथे बसून राजकारण करायचं आणि ह्या देशाच्यामध्ये जे पंतप्रधान काम करतायत, ह्या राज्यामध्ये मुख्यमंत्री, संपूर्ण शासन, उपमुख्यमंत्री ह्या ज्या पद्धतीने काम करतायत त्यांच्यावर फक्त टीका करायची आणि लोकांमध्ये नरेटिव्ह पसरवायचा हाच फक्त एक मूळ मुद्दा आहे. मला असं वाटतं की आज या उल्हासनगर शहरातर्फे आम्ही सन्माननीय ह्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा पवार साहेब आणि संपूर्ण मंत्रिमंडळ आम्ही सगळ्यांचं खूप खूप आभारी आहोत. आणि खास करून आम्ही आभार व्यक्त करतो या ठाणे पोलीस आयुक्तालयातील पोलीस कमिशनरचं, त्या संपूर्ण पोलीस डिपार्टमेंटचं, की त्यांनी जशास तसं उत्तर देऊन त्या नराधमाला यमसदनी पाठवून लोकांमध्ये असलेला दोष तोही कमी केला आहे आणि खऱ्या अर्थाने खाकीवरती दाखवून दिले. त्यामुळे आजचा हा दिवस कालपासून पेढे वाटून आम्ही आनंद साजरा करतोय की कुठे न्याय लपलेला तर नाही ना, पण नाही, जोपर्यंत शिंदे सरकार आहे, ही शिंदेशाही आहे, तोपर्यंत अपराधांना असाच अपराध घडला तर त्याला कुठेही माफी मिळणार नाही आणि त्याचं उत्तर अशा पद्धतीनं दिलं जाईल. त्याची हिंमत बघा, पोलीस कस्टडीमध्ये असताना सुद्धा त्यांनी त्या पद्धतीने हिंमत केली. मग तुम्ही विचार करा, त्या चिमुरडीवर अत्याचार करताना त्या नराधमाला त्याच वेळी का ठेचलं गेलं नाही? मला असं वाटतं झालेली घटना ही खूपच बरोबर आहे, जशाच तसं उत्तर दिलेलं आहे. त्यामुळे या सरकारचं आणि पोलीस डिपार्टमेंटचं आम्ही खूप खूप आभार व्यक्त करतो.
Akash Sahane, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.